मुंबईतील दादर येथील कबूतरखाना वादाचा विषय ठरलाय. कबूतरखाना हटवण्यावरून मोठा राडा झालाय. जैन समाजानं महानगरपालिकेने टाकलेली ताडपत्री फाडत आंदोलन केलं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं. यावर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मोठा दावा केलाय. मात्र हा राडा नेमका कोणी घातला, यामागचं कारण काय, मंगलप्रभात लोढा नेमकं काय म्हणाले, चला जाणून घेऊया कबूतरखाना वाद आणि वक्तव्य. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मुंबईतील दादर येथील कबूतरखाना हा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. मुंबई महानगरपालिकेने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा कबूतरखाना बंद करण्यासाठी ताडपत्री टाकली होती. त्यामुळे कबुतरांना खाद्य मिळणं बंद झालं. त्यामुळे स्थानिक जैन समाज आक्रमक झाला. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आंदोलकांनी ताडपत्री फाडत कबुतरांना धान्य टाकलं. यावेळी पोलीस आणि आंदोलक यांच्यात बाचाबाची झाली आणि परिसरात तणाव निर्माण झाला. या घटनेमुळे जैन समाजात प्रचंड नाराजी पसरली. कबुतरांना खाण्यापासून वंचित ठेवणं आणि त्यांच्या मृत्यूचा धोका यामुळे समाजानं आंदोलन केलं. मात्र यावर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी वेगळाच दावा केला आणि चर्चांना उधाण आलं. दादरचा कबूतरखाना येथे झालेल्या राड्यात बाहेरील लोकांचा हात आहे आणि यात मंदिर ट्रस्टी किंवा जैन समाजाचा सहभाग नव्हता, असा दावा कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलाय. कबूतरखान्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश मान्य आहेत असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर शांतता राखण्याचं आवाहनही केलंय. कबूतरखान्यातील राड्याबाबत लोढा यांनी दिलगिरी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात संतुलित भूमिका घेतली आहे. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही. जैन समाजाच्या धार्मिक भावना आणि लोकांचं आरोग्य यांची सांगड घालण्यासाठी पर्यायी मार्ग शोधले जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. स्थानिक जैन समाजाने कबूतरखाना बंद करण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध केलाय. कबुतरांना खाद्य मिळत नसल्याने त्यांचा मृत्यू होतोय, त्यामुळे समाजात तीव्र नाराजी आहे असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे त्यांनी थेट ताडपत्री फाडून आंदोलन केलं. दादरच्या कबूतरखाना राड्याने राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलंय. मंगलप्रभात लोढा यांचा दावा आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका यामुळे प्रकरणाला नवं वळण मिळालंय. मंगलप्रभात लोढा यांनी बाहेरील लोकांवर ठपका ठेवला असला तरी जैन समाजाची नाराजी कायम आहे. आता हे बाहेरचे लोक कोण आणि बाहेरचे लोक कबूतरखान्याजवळ येऊन आंदोलन का करतील हे प्रश्न उपस्थित झाले आहेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.